राहुरी शहरामध्ये रात्री मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, त्यामुळे वाड्या वस्त्यांसह सगळीकडे पाणीच पाणी झालंय. त्यामुळे शेतीचं अतोनात नुकसान झालंय. पूर्णपणे जनजीवन विस्कळीत झालंय. राहुरी कॉलेज परिसरामध्ये ओढे नाले चोकअप झालेत, त्यामुळे पाण्याचा प्रवाह संत गतीनं होतोय. राहुरी कॉलेज परिसर, पिंजरा हॉटेलच्या पाठीमागील भाग पूर्णपणे पाण्यात गेला. त्या ठिकाणी लोकवस्तीमध्ये थोप बसलेला आहे. माजी नगरसेवक शहाजी ठाकूर यांनी सकाळी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांना घटनेची माहिती कळवली. तसेच ठाकूर यांनी तहसीलदार पाटील, मुख्याधिकारी ऋषिकेश पाटील तसेच अधिकारी प्रताप दराडे यांच्याशी संपर्क साधून माहिती कळवली आहे. माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे यांनी देखील ताबडतोब सूचना करून पाण्याची विल्हेवाट लावण्याच्या सूचना केल्या आहेत. नगरपालिका अधिकाऱ्यांनी देखील जेसीबी पाठवून देऊन समक्ष पाणी काढण्यासाठी कर्मचाऱ्यांनी देखील तत्परता दाखवली आहे. पाण्याचा मार्ग मोकळा केल्यामुळे निश्चितपणे या भागामधील पाणी काही प्रमाणात ओसरण्यास मदत होणार आहे. महेश दाने, सी 24 तास, राहुरी.